भारत देशाच्या संविधानाने प्रत्येक समाजातील नागरिकाला शिक्षण क्षेत्रामध्ये काही हक्क मिळवून दिले आहे. त्या अनुषंगाने मुस्लिम समाजातील विद्यार्थीसुद्धा देशात निर्माण झालेल्या शैक्षणिक स्पर्धेमध्ये अग्रेसर होऊन आपल्या जीवनाचा उच्चांक गाठण्याच्या प्रमुख उद्देशाने अल-फलाह फाउंडेशन धारणीतर्फे मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर संबंधित गायडन्स मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार गेल्या शनिवारी धारणी येथील लाईव्ह फंक्शन हॉल येथे अल-फलाह फाउंडेशन धारणीतर्फे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्याच्या प्रमुख उद्देशाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मौलाना सय्यद सलीम नदवी, संचालक दारुल उलूम धारणी उपस्थित होते. विशेष म्हणजे धारणी शहरातील विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स संबंधित मार्गदर्शन करून त्यांचे मनोबल वाढविण्याकरिता अल-फलाह फाउंडेशनतर्फे फिजिक्सचे प्राध्यापक डॉक्टर अनीस खान आणि बायोलॉजीचे प्राध्यापक साबीर अली यांना प्रमुख वक्ते म्हणून कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलविण्यात आले होते. प्राध्यापक डॉक्टर अनीस खान आणि प्राध्यापक साबीर अली यांनी आपापल्या विषयावर विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून आपल्या जीवनात शिक्षणाचे महत्त्व काय आणि शिक्षण आपल्याला जीवनात कोणकोणत्या उपलब्धी मिळवून देतो हे सविस्तर समजावून सांगितले. सोबतच धारणी जिल्हा परिषद हायस्कूलचे शिक्षक कमर इक्बाल यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक जीवनावर भर टाकून मोलाचे मार्गदर्शन केले. धारणी शहरात मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा हा अभिनव उपक्रम असून अल-फलाह फाउंडेशनकडून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अथक परिश्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित मौलाना सलीम नदवी, फाईम सेठ, डॉक्टर मजीद सौदागर, कमर इक्बाल, मोहसिन मारकानी, रफिक मारकानी, सलीम मारकानी, बाबू अली मोहम्मद, साबिर अली, इर्शाद अहमद व इतर मोठ्या संख्येत उपस्थित होते. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा अल-फलाह फाउंडेशनकडून शील्ड देऊन सत्कार करण्यात आला. मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याचे हे एक चांगले उपक्रम असून कार्यक्रमाचे स्वरूप बघून समस्त मुस्लिम समाजाकडून अल-फलाह फाउंडेशनचे अभिनंदन करण्यात आले आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.